संत एकनाथ महाराज, गंगा माता आणि श्री दत्त असलेले असे हे पैठण क्षेत्र, याच पैठणला आपण दुसरी काशी म्हणून ओळखतो. याच पवित्र स्थानावरून मी तुमच्या पुढे म्हणजे माझ्या वडिलांवर जो अन्याय झाला त्याविरुद्ध जो न्याय आहे त्या न्याय मागतीये आणि मानवतेच्या नात्याने तुम्ही सर्व आज एक आलात, न्यायाची भूमिका घेतली, आमच्या पाठीमागे आहात, आमच्या कुटुंबासोबत आहात, तसेच तुम्ही कायम आमच्या सोबत राहा. आणि मगाशी त्या काकांनी म्हणले की जे ही गुन्हेगारी वाढते, मला हे असं वाटतं की आपण स्वातंत्र्य असताना न्याय हा आपणच का मागायचा आणि आपण स्वातंत्र्य असताना न्याय हा आपण का मागायचा? संविधान लिहिले आंबेडकरांनी आणि शिवाजी महाराजांनी, संतांनी जे आपल्याला थोर विचार दिलेत, त्या जर विचारांवर आज आपण चाललो असतो तर ही गुंडेगिरी वाढलीच नसती. आज माझ्या वडिलांची हत्या झाली आहे, त्यांच्या अगोदर अनेकांचे बळी गेलेत, त्या ते अन्यायाविरुद्ध न्याय उठू शकले नाहीत, आवाज उठू शकले नाहीयेत. त्यांना तसेच माझ्या वडिलांना आणि आपल्या सर्वांना हा अन्याय दूर करून न्यायाकडे जायचंय, त्यासाठी मला तुमची तसेच सर्वांची गरज आहे. तुम्ही असेच आमच्या पाठीमागे राहा. आणि त्या फोटोमध्ये माझे वडील जसे हसतात ना, त्यांचं ते हसणं आणि त्यांचं ते बोलणं मी आज पण तुमच्यामध्ये बघते आणि मला तुमच्या सर्वांची गरज आहे. आज माझा एकटा चाचा माझ्या पाठीमागे नाहीये तर आज लाखो जण माझ्या पाठीमागे आहेत. मला तुमची अशीच साथ हवी आहे. माझ्या वडिलांचं जे बलिदान आहे ते आपल्याला व्यर्थ नाही जाऊ द्यायचं, त्यासाठी न्याय मिळवायचा आहे, त्यासाठी मला तुमची खूप गरज आहे आणि तुम्ही असेच आमच्या पाठीमागे राहा.
वैभवी, तुझं हे आव्हान या ठिकाणी आम्ही सर्वांच्या वतीनं शब्द देतो की वाया जाणार नाही. आरोपी जे कोणी असतील त्यांना शिक्षाही झाल्याशिवाय आम्ही सर्वजण शांत बसणार नाही. यानंतर हा जो काही प्रकार घडला, या बीडच्या अंधारावरती न्यायाचा प्रकाश टाकणारे क्रांतीसूर्य आमदार सुरेश अण्णा धस यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी आपला विचार मांडावेत. सन्माननीय आमदार सुरेश अण्णा धस.
इकडे दत्ता कुठे? अच्छा, हा नाही, नको आहे का?
हा बोला ना. हो हो, ट्रॅफिक 80 मिनिट बस होती. वो तो गए, मेरे पास 90 मिनट.
हॅलो, त्यांना हे पहा, हा हे पहा. हॅलो, मीडियावाले जे आहेत त्यांना कव्हरिंग करावं लागतं, कृपया तुम्ही त्यांना बाजूला हटा असं म्हणू नका, ही माझी विनंती आहे. अनेक लोक एसटीतलं सुद्धा काही बाई चोरतील, त्याच्यावरती लक्ष ठेवायला पोलीस आणि त्या पोलिसांनी आकाला जाऊन भेटायचं, असा एक प्रकार त्या परळीमध्ये त्या ठिकाणी होता. करुणा मुंडे असोत किंवा डॉक्टर देशमुख असो, डॉक्टर देशमुखांचा पक्ष कोणता आहे मला माहिती नाही, परंतु त्यांच्यावरती खोट्या ॲट्रॉसिटीज दाखल करायच्या, दुसरीच काहीतरी 354ची फिर्याद द्यायची आणि त्यांचं चारित्र्य हनन करायचं. हे सुद्धा करुणा मुंडेच्या गाडीमध्ये बुरखा घालून आलेली एक महिला, ती महिला नाही, पोलीस आहे, पोलीस. आणि त्या पोलिसाचं नाव आहे संजय सानप आणि त्याला आणखी दोन जोडीला आहे त्यांच्यावरती, कारण हे लोक रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस झाले पाहिजे. करुणा मुंडे तुमच्याच सौभाग्यवती आहेत, ते वेगळं काय? आणि मी तर जबाबदारीनं परत एकदा म्हणतो की त्या पहिल्या पत्नी आहे बरं का, परत एकदा म्हणतो, याचं उत्तर त्यांनी मला द्यावं, मग मी त्यांना सांगेन. त्याच्यानंतर इतर समाज बांधवातला कोणताही पदाधिकारी जर आका आणि त्यांच्या आकांनी कोणत्या पदावर नेमला तर त्यांनी फक्त सयाजीराव व्हायचं, बाकी त्यांना काडीचाही अधिकार नाही. फक्त आले का सयाजीराव, आमच्याकडे एक निकाळजे आडनावाचे हे होते, त्यांचं नाव सयाजीराव होतं, त्यांना काय म्हणायचे सयाजीराव निकाळजे. म्हणजे मी काय कोण्या कास्टवरती किंवा याच्यावरती घेऊन जात नाही, कृपया मला माफ करा. फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा पक्का पाईक असणारा मी व्यक्ती आहे बरं का. त्याच्यामुळं त्याच्यानंतर परळी शहरामधले पोलीस आका आणि वरिष्ठ आका यांच्या इशाऱ्यावर सगळं काही गोळा करायचं काम करतात सगळीकडेच. याच्यामध्ये जुने नवीन थर्मल पॉवर स्टेशन असो, सिमेंट फॅक्टरी असो, जवळपास असणाऱ्या छोट्या मोठ्या कंपन्या, या सगळ्यांकडनं हप्ता हे तिथं गेलाच पाहिजे अशा प्रकारची. यांच्या हप्त्याला वैतागून एक कोरोमंडल का काय नावाची कंपनी इकून निघून गेला. कोरोमंडलचं सिमेंट येत असेल ना पैठणला, तर ती कंपनी विकून त्यांनी नमस्ते लंडन केला आणि थेट त्याच्या राज्यात निघून गेला. आता मी हे जे आरोप करतोय त्यांनी ह्याचं उत्तर द्यावं. आणि ते आता एक आका तर आत गेलेले आहेत, दुसरे मोठे आका बाहेर आहे. तर बाहेर असलेल्या आकांनी ह्या प्रश्नांचे उत्तर द्यावेत असं माझं मत आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी पोलीस दलामधले कर्मचारी जर आका आणि त्याचा आका याचंच ऐकून काम करीत असतील तर मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करणार आहे, मुख्यमंत्री महोदय, टीव्ही चॅनलवरील सोनी चॅनल मधले सीआयडीतले पोलीस, सावधान इंडियाच्या मालिकेतले कलाकार, मला वाटतं यांचीच नियुक्ती परळीला करावी. ओरिजिनल पोलिसांची नियुक्ती आई शपथ करू नये. संत एकनाथाच्या या नगरीमध्ये मी बोलतोय, ज्ञानेश्वराचा जिथे जन्म झाला त्या भूमीमध्ये मी बोलतोय. ज्या माणसानं आम्हाला शांती शिकवली त्या ज्ञानेश्वराच्या भूमीमध्ये बोलतोय, संत एकनाथाच्या भूमीमध्ये. 100% मी लेखी पत्र देणार आहे मुख्यमंत्र्यांना, सोनी चॅनलवरची सीआयडी आणि सावधान इंडियाच्या मालिकेतले कलाकार. म्हणजे बाकी कशाला बघ, हे सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे. सत्यमेव जयतेच्या ऐवजी असत्यमेव जयते असं नाव तिथं टाकलं पाहिजे परळीला, अशी एकंदरीत परिस्थिती आहे. बरं, हे जे छोटे आका आहेत यांना 2/2/2022ला ईडीची नोटीस आलेली आहे. ईडीच्या नोटीसीची तारीख सुद्धा मी काढून आणली. एन्फोर्समेंट डिरेक्टरी दिल्लीची नोटीस आली. ती का नोटीस आली? आणि आकानी माल बी काय कमी नाही जमावला राव.
शिमरी पारगाव, तालुका माजलगाव, सुदाम बापूराव नरवडे या व्यक्तीच्या नावावर 50 एकर जमीन. बर का? हे दत्ता, इकडे ये बाबा, हे गबाळ सांभाळायला जाऊ नये. मौजे शेंद्रा, शेंद्री, तालुका बार्शी, ज्योती मंगल जाधव यांच्या नावावर जवळपास 50 एकर जमीन आहे तिथं शेंद्री बार्शी तालुक्यामध्ये. शिमरी पारगाव, मनीषा सुदाम नरवडे, परत 10-12 एकर जमीन आहे. शिमरी पारगाव, तालुका माजलगाव, योगेश सुदाम काकडे हे यांचे वॉचमन का काहीतरी आहे, यांच्या नावावर 15 ते 20 एकर जमीन आहे. ज्योती मंगल जाधव, दिघोळा, 10 का 15 एकर जमीन आहे. तर 7 दुने 14, हा म्हणजे 15 एकर जमीन खातेदार ज्योती मंगल जाधव, दिघोळ, तालुका जामखेड. अशा पद्धतीच्या. दुसरं असले सुशील पाटील बिल्डर आहे आणि वैशाली हॉटेल आहे ना, पुण्याला गेल्यावर आपलं FC road म्हणतो ना आपण, जंगली महाराज रोडच्या नंतरच FC Maharaj, FC road, FC रोडला वैशाली हॉटेल आहे आणि वैशाली हॉटेलच्या पलीकड सुशील पाटील बिल्डर आणि छाजर त्याच्यात पार्टनरशिप आहे. तिथं एक शॉप असं काढतायत, 7 शॉप आकाने बुक केलेत, 7. एका शॉपची किंमत आहे 5 कोटी रुपये, एका शॉपची किंमत आहे 5 कोटी रुपये. आणि त्या शॉपचे नंबर सुद्धा मी आणले, 601, 602, 603, 604, 605, 606, 607 आणि 608 आहे विष्णू चाटे ची बहीण सोनवणे यांच्या नावावर आहे. विष्णू चाटे यांचे मावस भाऊ या खटल्यातले संतोष देशमुखला मारणारा मधल्या आरोपी मधला एक आरोपी कोण? विष्णू चाटे. आणि आकांचं दुसरी पत्नी, ह्या ज्या जाधव आहेत ना, ते त्यांच्या दुसऱ्या पत्नी आहेत, त्यांच्या नावावर 3 शॉप आहेत आणि वाल्मिक आका यांच्या नावावर 4. म्हणजे 7 7 5 कोटीला म्हणल्यावर एक किती झाले? 7 5 35, 35 कोटी. आणि विष्णू चाट्याचा एक 40 कोटी, 40 कोटीचे त्यांचे फ्लॅट, एक शॉपची किंमत 5 कोटी रुपये. आणि याच्यानंतर आकानी त्या बिल्डरला, मी रात्री जाऊन त्या बिल्डरची माहिती पण घेऊन आलो, म्हणले वे बिल्डर, और क्या क्या दिया है हमारे आका को? तो म्हणले जरा ठहरो बताते हैं. उन्होंने हमको चाय तो पिलाओ. वो बोले पिलाते हैं. म्हणलं हम शाम को चाय पीते तो चाय पिलाओ, दुसरा काय मत पिलाओ. त्यांना विचारलं तेव्हा तो म्हणला टोटल टेरेस मागितलं होता आकानी, वरच संध्याकाळी चालणार हॉटेल टेरेस 35 कोटी रुपये. तरी आमचा आका म्हणला होता 35 देतो, देऊन टाक. पण तो छाजर आणि पाटील म्हणले आम्हाला नाही द्यायचं, म्हणून वाचलं, आकाच्या तावडीतून वाचलं. अमेनोरा पार्क, अँड्रोना टावर, मगरपट्टा, हडपसर इथं एक फ्लॅटची किंमत आहे 15 करोड रुपये, 15 कोटी. आणि 15 कोटी रुपयाचे त्यांनी टोटल फ्लॉवरच घेतला, म्हणजे फ्लॉवर एकच फ्लोअर घेतला अख्खा. आणि तो फ्लोअर कोणाच्या नावावर आहे? वाल्मिक अण्णाच्या ड्रायव्हरच्या नावावर आहे. ड्रायव्हर, आणि ड्रायव्हर कडून भाड्याने राहायचे अग्रीमेंट सुद्धा करून घेतले. आणि त्याची किंमत होती 75 कोटी रुपये. म्हणजे ह्या दोन चौकशातच वाल्मिक अण्णा 100 कोटीच्या पुढे गेले, म्हणजे ईडीच्या दरबारात गेले. ईडीच्या दरबारात 100 कोटीच्या पुढे गेलं की लगेच माणूस जातं, अशी एकंदरीत माहिती ही माझ्याकडे आलेली. सुदर्शन घुले आणि हे मंडळी नको मला झालं. हा, हे गोरख दळवी आणि लाप्पा दळवी मावळ प्रांतामध्ये, जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्या प्रांतामध्ये आपले माणसं ठेवले होते, मावळ प्रांतामध्ये हे आकांनी गोरख दळवी आणि अनिल आप्पा दळवी हे बापलेक ठेवलेले आहेत. कुठं काही विकायला सापडलं की येऊन द्याच म्हणते, शिल्लक ठेवायचं नाही. म्हणजे एखाद्या वेळेस अंबानींना सुद्धा मागे टाकतात का काय, अशी कधी कधी माझ्या मनात. कृष्णा शेंडगे, हरिभाऊ इंगळे, सुदर्शन घुले, सोमा घुले, चंद्रकांत ज्ञानेश्वर घुले, ट्रॅक्टर चोरी करणारी टोळी, ही ट्रॅक्टर चोरी करणारी, याला संपूर्ण साथ. ट्रॅक्टर चोरी करो, चंदन चोरी करो, किसको भी बजारो, किसको भी मारो, आका तुम्हारे साथ.
आका तुम्हारे साथ है म्हणल्यावर कशाला घाबरते नाही? आणि हा उद्योग करून ठेवला त्यांनी. मी नाही सांगत, 109 मृतदेह सापडलेत एका वर्षात परळीमध्ये, 109. त्यातले फक्त 5च रेकॉर्डवर आले. 109 पैकी 5 आले. 104 मृतदेहांची ओळख पटली नाही, कशामुळे मेलेत याचा बी काही खातरजमा नाही. काही काही जणांचे तर हाडकं सापडलेत, नुसती हाडकं. 109 मृतदेह जर एका वर्षामध्ये परळीत सापडत असतील, पैठणमध्ये असं आहे का? माझ्या आष्टी तालुक्यात नाही. पाथर्डीत येता येता मी चौकशी केली, 109 असतात का? 5-4 जरी झालं तर आम्हाला भीती वाटते. 109, 109 लापता मुर्दे इथं सापडले. अशी एकंदरीत परिस्थिती आहे. मग का हिंमत होणार नाही संतोष देशमुखच्या अंगावर जायची? गेले कुणासाठी गेले? हे खंडणी वसूल करायला गेले. त्याच्यामुळे आका हा 100% 302चा आरोपी आहे. आणि ह्या मधल्या कालावधीत आका आणि आकाचा जर फोन झाला असेल तर आकाचा आका सुद्धा वो भी लाईन में खडा रह सकता है. 100% लाईन मध्ये आला पाहिजे. 109 मृतदेह हे मी नाही सांगत, टीव्ही वाले सांगायला लागले. सगळ्या टीव्ही वाल्यांनी बिचाऱ्यांनी फिरवलंय ते. जरीन खान ना, जरीन खान पट्टेवाला, हे तुमच्या संभाजीनगर मधला मुस्लिम बांधव जरीन खान पट्टेवाला, गाव बिव शोधा तुम्ही. त्याला परळीच्या पोलीस स्टेशनला नेलं, मार मार मारलं, त्याच्यातच मेलं. मरने के बाद म्हणजे क्या करने का? तुमच्या संभाजीनगर मधल्या त्याच्या कुटुंबाच्या घरी गेले, 40 लाख रुपये दिले, मिटून घ्या म्हणले. 40 लाखात माणूस विकता का हो? संभाजीनगरवाले, औरंगाबादवाले 40 लाखात माणूस विकता? एक काम करा, ज्याला ज्याला कोणाला मरायचं आहे 40-50 लाखात परळीच्या पोलीस स्टेशनला जा, बदलून घ्या, आपलंच मागचं पुढचं सगळं हाणून घ्या आणि तुम्हाला 40 एक लाख कुटुंबियाला पोहोचते. जर असा कोणता विचार करणारा पट्ट्या असेल तर दादांचं बोलणं झाल्याच्या नंतर मला येऊन भेटा, मी त्याची सोय करून देतो.
जरीन खान पट्टेवाला या व्यक्तीची पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर, पोलीस स्टेशनमध्ये मारल्याच्या नंतर हत्या झाली. 40 लाखात प्रकरण मिटवलंय. एकदा हा आका 302 मध्ये जाऊ द्या, आकाचं आकाचं काहीतरी होऊ द्या, मग बघा लोक कसे पुढे येते. दाना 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 दाना. अरे संतोष देशमुखने तुमचं काहीच बिघडवलं नव्हतं रे. फक्त एक दलिताचं पोरग त्याच्या तोंडात मारली म्हणून, माझ्या गावातल्या दलिताच्या लेकराच्या तोंडात का मारली म्हणून आडवं होऊन त्यांनी एक तोंडात मारले होते रे. तुम्ही दुसऱ्या दिवशी केजाला बोलून त्याच्या 100 तोंडात हाणायला पाहिजे होता, 100 तोंडाच्या हाणून सोडून द्यायला पाहिजे होता. आमचा सरपंच गप्प बसला असता. पण तुम्ही ज्या पद्धतीने मारलाय, ज्या निर्घृणतेने मारलाय, याच्यात तुम्हाला माफी नाही. करता आली तर सगळ्यांना माझी विनंती, ह्या कुटुंबाला तुम्हाला काय जे पैठणचे जे कोणी प्रमुख मंडळी असेल त्यांच्या वतीनं काय करता येईल ती मदत करा. सोमनाथला सुद्धा करा. सोमनाथ सुद्धा तिसऱ्या वर्षामध्ये शिकणारं लेकरू होतं, त्यालाही मदत करा. अरे शेवटी आपण एक, कोणी उत्तर म्हणतं हे समाजाचा मोर्चा, ते समाज, अरे समाजाचे वगैरे मोर्चे नाही, हे सगळ्या समाजाचे मोर्चे आहेत. इथे सगळे समाजाचे माणसं बसले. म्हणून मला मुद्दे भटकायसाठी, मनोज दादा, या मुद्द्यावरून मुद्दे भटकावण्यासाठी कधी कलाकार आणले जातात. मध्येच मी नाही बोलणार, परंतु दीपक भाऊ केदार बोललेत. असे काही लोक ज्यांच्या प्रिपेड कार्ड मधलं चार्जिंग संपलं की लगेच चार्जिंग केलं की कोणीकडे बोलायला सुरू करते, असे प्रिपेड कार्ड रिचार्ज पुढारी या महाराष्ट्रामध्ये व्हायला लागले. ते काहीही बोलते, आमच्याकडे फार माहिती. डेला रिसॉर्ट लोणावळा इथं 8-8 दिवस कोण कोणाबरोबर मुक्कामाला होतं ह्याची सुद्धा माहिती माझ्याकडे सुरेश. तुम्ही काय सांगायला लागले हा? आणि म्हणून मला अधिकच काही बोलायचं नाही. अरे ज्या गुन्ह्यामध्ये अनिल पाटील, अनिल भोसले पुण्याच्या जेलमध्ये, तो गुन्हा आमच्या परळीच्या लोकप्रतिनिधींनी 3दा केलाय, तरी सुद्धा तो मात्र जेलमध्ये 5 वर्ष आणि आमचा लोकप्रतिनिधी मोकळा सुटतो. मला त्याच्यावरती बोलायचं नाही, परंतु हे आका इतने करोड लेके तू जाएगा कहा?
मी मुकेशचं एक गाणं ऐकलं होतं, जीना यहाँ मरना यहाँ, इसके सिवा जाना कहाँ, कल खेल में हम हो न हो, गर्दिश में तारे रहेंगे सदा.
नाही रे, यांचं भाषण संपलं. 1%.
हा, असं काहीतरी गाणं ते. लड़कपन खेल में खोया, जवानी नींद भर सोया.
बॅटरी नका घेऊ.
इतका माल कमवून काय करायचे?
फक्त मला बॅटरी चेंज करायची आहे.
खुदा के पास तो ऐसा जाने का है 3.5 फूट में.
तर तुम्ही फक्त स्क्रीन
3.5 फुटाच्या पेक्षा लय पैशावाला आहे म्हणून 50 फुटाचा मढ रचलेलं बघितलंय का कोणी? नाही ना. अरे, 5,000 कोटीची प्रॉपर्टी असणाऱ्याला सुद्धा 3.5 फुटातच जावं लागतंय आणि आमचं गरीब रोज हातावर पोट आहे, त्याला सुद्धा 3.5 फुटातच घाल. आका, तुला एवढं कमवायची गरज काय होती रे? आणि एवढं करून आमचं लेकरू मारलं का तू? कशासाठी मारलं? ज्या पद्धतीने मारलं, व्हिडिओ शूटिंग काढली, पाणी मागितलं तर दुसरंच काहीतरी तोंडात टाकले. हे इतकं बेकार पद्धतीने तुम्ही मारलंय, तितक्याच बेकार पद्धतीने जल्लाद ज्यावेळेस तुम्हाला फाशी देईल त्यावेळेसचा तुमचा चेहरा आम्हाला बघायचा आहे, हे नम्रपणे या ठिकाणी सांगतो. आम्हाला चेहरा बघायचा आहे तुमचा फाशी गेलेल्याचा. आणि प्रतिमोर्चा काढणाऱ्यांनो, कशाचा मोर्चा काढताय याचं तरी भान ठेवा रे. कशासाठी मोर्चा काढताय, कोणासाठी मोर्चा काढताय, कोणासाठी निवेदन देताय याचं भान ठेवा. कदाचित उद्या तुमच्यावर ही पाळी आल्यावर दुसरं काय म्हणन त्याचं काय? आणि अरे, बाजू घ्यायची, मोर्चा काढा, तुमच्या नेत्याबद्दल बोला, पण संतोष देशमुखच्या पत्नीच्या डोळ्यातले अश्रू तुम्हाला का दिसत नाहीत? संतोषच्या मुलीच्या डोळ्यातले अश्रू तुम्हाला का दिसत नाहीत? त्याच्या भावाच्या डोळ्यातले अश्रू तुम्हाला का दिसत नाहीत? त्याच्या मुलाच्या डोळ्यातले पाणी का दिसत नाही? त्याच्या भावजाईच्या डोळ्यातलं पाणी का दिसत नाही?
काढता येईल काढता येईल स्क्रीन.
म्हणून माझी विनंती आहे की जनतेमध्ये आज जो हा राग आहे, रोष आहे, हा राग आणि रोष जोपर्यंत द्रौपदी मुर्मू मॅडम यांची दयेची याचिका फेटाळून लावत नाहीत तोपर्यंत हा जोश आणि जोर तुमच्या माझ्या सर्वात राहावा, टिकावा, अशा प्रकारची विनम्र विनंती या ठिकाणी करतो आणि आपली सर्वांची रजा घेतो.
बॅटरी पूर्ण करता येईल. डाऊन डाऊन.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अण्णा. निश्चितच हा राग, हा रोष न्याय मिळेपर्यंत आपण सर्वजण शांत बसणार नाही. आणि यानंतर.